तालुक्यातील डिग्रसवाणी ते सिरसम मार्गावर आजारी वडिलांना आईसह दुचाकीवर सोबत घेऊन दवाखान्यात नेताना दुचाकी खड्ड्यात पडली. डिग्रसवाणी शिवारात ही घटना घडली असून कुंडलिक श्रीपती जाधव वय 65 वर्ष, कलावती कुंडलिक जाधव वय 60 वर्ष, आकाश कुंडलिक जाधव वय 25 वर्ष अशी मयतांची नावे आहेत. hingoli जिल्ह्यातील डिग्रसवाणी येथील कुंडलिक जाधव हे शेती करीत होते. बुधवारी रात्री त्यांची तब्येत अचानक बिघडली. त्यांना त्यांचा मुलगा आकाश हा उपचारासाठी सिरसम येथे घेऊन जात होता. यावेळी त्याची आई कलावतीबाई त्यांच्या सोबत होत्या. या अपघातात तिघेही जण मृत्युमुखी पडले. घटनेची माहिती बासंबा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहेत. या प्रकरणी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची नोंद झाली नसल्याचे पोलिसांनी सांगितले. मयत आकाश हा डिग्रसवाणी ग्रामपंचायतमध्ये पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून कार्यरत होता. या घटनेमुळे डिग्रसवाणी गावावर शोककळा पसरली.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.